भारत माता की. आवाज थोडा कमी आहे, साडेबाराला कार्यक्रम सुरू झाला, भूक लागली असेल है ना. हे खरं आहे की भाषण की राशन तर पहिले राशन, मेंदूचा मार्ग पोटातून जातो, पण तरीही आपली अस्मिता, राष्ट्रचिन्ह याचा जयघोष करताना पूर्ण शक्तीने केला पाहिजे. भारत माता की, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन जीवनोन्नती अभियान यांच्या वतीने महिला बचत गट गट मॉल याचं भूमिपूजन संपन्न झालं असं मी आपल्या सर्वांच्या साक्षीने घोषित करतो. यासोबतच उमेदच्या वतीने यशोगाथा या पुस्तिकेचंही विमोचन झालं असं मी आपल्या सर्वांच्या साक्षीने घोषित करतो. कृषी विभागाच्या माध्यमातून असणारा ए I base आधारित शेतीच्या संदर्भातल्या माहिती पत्रकाचंही लोकार्पण झालं असं मी जाहीर करतो. आपल्या सर्वांना सदिच्छा देण्यासाठी, शुभकामना देण्यासाठी खरं तर मुंबईत असताना विमानाचा स्ट्राईक सुरू आहे. शंभर पेक्षा जास्त विमानं ही देशामध्ये रद्द झाली, पण तुमच्यावर असणाऱ्या प्रेमापोटी, तुमच्यावर असणाऱ्या स्नेहापोटी अलकाताई वारंवार मला फोन करत होत्या आणि खरं तर या निमित्ताने मी तुमच्या सर्वांशी संवाद करण्यासाठी, दर्शनासाठी उपस्थित झालो आहे. प्रास्ताविकेमध्ये मला सांगितलं अकरा हजार सातशे छप्पन महिला या उमेदच्या माध्यमातून साधारणतः तीन उपजीविकेचा विचार करून काम करताय. आपण आपल्या मतदारसंघात बल्लारशाह मूळ पोंभुर्णा इथं पहिला प्रयोग म्हणून या वस्तूची बाजारपेठ मॉल आपण तयार करतोय. आणि हा मॉल करत असताना मनात पुन्हा एक विचार आला की जितकं मोठं शहर तितकी किंमत ही जास्त येते. आणि यासाठी चंद्रपूरमध्ये आपण ऐंशी कोटी रुपये खर्च करून महाराष्ट्रातला सर्वात मोठी शेतकरी व महिला बचत गटाचा मॉल करतोय. ही देशातली एकमात्र राहणार आहे. या ऐंशी कोटीमध्ये पंधरा कोटी प्रशिक्षण सभागृह आपण करतोय. या ऐंशी कोटीमध्ये आपण धीरे धीरे लोक जुने पदार्थ विसरत आहेत. पहिले आजी पणजीचे पदार्थ शरीराला पौष्टिक असायचे, मेंदूला पोषक असायचे. आता पोट हे कचरा कुंडी करणारे पदार्थ जन्माला आले. इन्स्टंट फूडच्या नावाखाली कोणी काही विकताय आणि त्यातून शरीराचं वजन बेसुमार वाढतंय, पण मेंदू मात्र हा काम करण्यामध्ये अडचणी निर्माण करताय. आणि म्हणून मग अशा पदार्थाचा आपण फूड कोर्ट तिथं करतोय की ज्या माध्यमातून ग्रामीण भागातले पदार्थ असेल, म्हणजे कधीतरी लहानपणी आमच्या घरी आंबील केलं जायची उन्हाळ्यात, आता ती ज्वारीची आंबील आता मुंबईमध्ये फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आठशे रुपयाला एक वाटीभर भरून देते, कारण त्यांच्या लक्षात आलं की आंबील उन्हामध्ये तुम्हाला उन्हापासून वाचवण्यासाठी अतिशय महत्वाचा पदार्थ आहे. पण आम्ही काय करतोय, आम्ही आमच्या जुन्या परंपरा सोडतोय. उमेदच्या माध्यमातून जे बचत गट आहे, मी आता येताना बघितलं आणि माझा एका गोष्टीबद्दल नेहमी आग्रही आहे आणि आक्षेपही आहे. आग्रह हा आहे की तुमच्यापैकी जे शाळेत शिकताना शिक्षकांनी उदाहरणं दिली त्यांनी न्यूटनचं उदाहरण ऐकलं असेल. न्यूटन झाडाखाली झोपला होता आणि ऍपल खालती आला. आपण काय केलं असतं, ऍपल खालती आला की आपण विचार केला असता देवानी प्रसाद दिला, सकाळी मी देवाला नमस्कार केला, प्रसाद दिला म्हणून प्रसाद खाऊन टाकला असता, बाकी काहीच केलं नसतं. न्यूटननी तसा विचार नाही केला. न्यूटननी विचार केला की हा सफरचंद खालती का पडला, हा आकाशात का गेला नाही? आणि त्यातून मग पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत हा जगाला त्यांनी सांगितला. आपण जेव्हा बचत गटाच्या माध्यमातून काम करतो तेव्हा पारंपरिक गोष्टीमध्येच काम करतो.
मग मी जेव्हाही एखाद्या उमेदचा असेल की अजून कोणत्या संस्थेच्या माध्यमातून असणाऱ्या बचत गटाच्या जेव्हा स्टॉलला भेट देतो तेव्हा दुर्दैवाने माझ्या एक गोष्ट लक्षात येते, ती मला कधीच योग्य वाटत नाही. एक तर खाण्याचे पदार्थ, पापड, कोरड्या, लोणची आणि थोडेफार कापड, याच्या बाहेर आपण अजूनही निघतात निघत नाही आहे. आणि मग त्याच्या कारणाने आपल्याला जर योग्य पद्धतीने बाजारपेठेचा अभ्यास केला नाही तर मग आपल्या वस्तू कष्ट मेहनत केल्यावरही त्यावर येणारा नफा हा आपल्या मेहनतीला साजेसा राहत नाही. आपल्या मेहनतीला साजेसा राहायचा असेल आणि म्हणून मग जेव्हा ही गोष्ट माझ्या लक्षात आली की आपल्याला काही गोष्टीचं कौशल्य शिकवलं गेलं पाहिजे, यासाठी आपण मग दुसरा निर्णय केला की महाराष्ट्रामध्ये S N D T university जी भारतरत्न कर्वेनी केली होती, भारतरत्न कर्वेनी त्याचं एक सुंदर सेंटर ज्यामध्ये महिलांना, मुलींना बासष्ट प्रकारचे कोर्स आपण देणार आहोत. आज सोलारचा जमाना आहे, पण सोलारच्या जमान्यामध्ये येणारी सोलारची पॅनल ही मात्र चायनाच्या महिला करून पाठवतोय, या जपानच्या महिला करून पाठवतोय, आता व्हिएतनामच्या करताय, कोरियाच्या करताय. महिला कोरियाची, पॅनल आमच्या घरावर. आपण मग याच्यामध्ये ट्रेनिंग करू शकू का? एलईडी लाईटमध्ये आपण ट्रेनिंग करू शकू शकू का? यासाठी आपण एस एन डी टी युनिव्हर्सिटीमध्ये बासष्ट प्रकारचे कोर्स करतोय की आमच्या बहिणींना, बचत गटाच्या महिलांना या माध्यमातून नवीन स्किल करता येईल. विश्वरत्न भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचं ते एक वाक्य मला खूप आवडतं की गरीब परिवारामध्ये जन्म घेणं हे पाप नाही आहे, गरीब परिवारात जन्म घेणं हे पाप नाही आहे, पण काहीही न करता गरीब राहणं हे मात्र पाप आहे. आपल्या सर्वांना आपण कोणत्या कुटुंबाचं प्रतिनिधित्व करता हे मला मला समजून घ्यायचं नाही आहे, पण तुम्ही या दृष्टीने प्रयत्न केला पाहिजे आणि हा प्रयत्न तुम्ही यशस्वीपणे पूर्ण करू शकता. आणि याचं साधं कारण आहे, आपल्या देशातली महिला प्रचंड बुद्धिमान आहे. खरं तर सरकारला अर्थव्यवस्था चांगली ठेवण्यासाठी बँक करावी लागते, पण आमच्या आई बहिणीची आई बहिणी गव्हाच्या डब्याला बँक करतात, तुरीच्या डाळीच्या डब्याला बँक करतात, आपल्या भाताच्या डब्याला धानाच्या डब्याला बँक करतात, कारण ती मूलतः क्षमता आहे. या माध्यमातून पोंभुर्ण्यामध्ये सुद्धा ज्या बचत गट मॉल तयार केला जात आहे, मग इच्छा एवढीच आहे की या मॉलच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त उत्तम बाजारपेठ जी लोकांना हवी आहे ती तयार केली पाहिजे. अन्यथा ग्राहक आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी काही गोष्टी ज्या महत्वाच्या त्यामध्ये आपल्याला सुधारणा करावी लागेल. मला वाटतं की तुमची भोजनाची वेळ झाली आहे, महिला त्या दृष्टीने भोजनाकडे जात आहे. मी तुम्हाला सदिच्छा देतो, शुभकामना देतो आणि माझ्या सर्व लाडक्या बहिणींना हा विश्वास देतो की आपण सर्व आमच्या लाडक्या बहिणी आहात. तुमच्या पाठीशी तुमचा भाऊ आणि या स्टेजवरचे सर्वजण खंबीरपणे उभे राहील हा विश्वास देतो. तुम्ही पुढे जा, आमचा आम्ही सर्व शक्तींनी तुमच्या पाठीशी राहू. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.